नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरून शरद पवार, राहुल गांधी यांचा भाजप सरकारवर हल्लाबोल. त्यानंतरची बातमी आहे, पशुसंवर्धन दुग्ध विकास विभागाचे होणार एकत्रीकरण. त्यानंतरची बातमी आहे, कलिंगड दरात सुधारणा. त्यानंतरची बातमी आहे, पुणे विभागात चार साखर कारखान्याचे धुराडे बंद. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात तेवीस हजार किलोमीटरचे ग्रामीण रस्ते होणार. त्यानंतरची बातमी आहे, वायद्यांमध्ये हळद दराचा विक्रम, कमी उत्पादनामुळे तेजी टिकून राहण्याचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, केळीची आवक वाढली, कमी दर्जाच्या केळी दरात पन्नास ते साठ रुपये घट. त्यानंतरची बातमी आहे, विठ्ठल रुक्माईचे पदस्पर्श दर्शन दीड महिना बंद. त्यानंतरची बातमी आहे, नोव्हेंबरमधील नैसर्गिक आपत्तीचा सर्वे घरी बसून तेल्हारा तालुक्यातील शेतकऱ्यांची निवेदनाद्वारे तक्रार. त्यानंतरची बातमी आहे, कमाल तापमानाने गाठली चाळीशी. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात कांदा शंभर ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बातमी आहे, केंद्राच्या दरसोड वृत्तीचा शेतकऱ्यांना फटका, पवार. त्यानंतरची बातमी आहे, जाफराबादी दुभत्या म्हशीचा तोरा वाढला, म्हशीचे दर वाढले. त्यानंतरची बातमी आहे, हळदीचे वायदे बाजारातील भाव विक्रमी पातळीवर, तेजी टिकून राहण्याचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, शेतीला वीज पुरवठ्यासाठी वीस हजार कोटीचे कर्ज, आशियाई विकास बँकेकडून कर्ज घेण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.